दक्षिण सोलापूर कुंभारी हद्दीतील अंबिका सहकारी गृहनिर्माण संस्था आश्रम बापू परिसर गट क्र सहाशे त्रेपन्न छेद दोन या परिसरात अनाधिकृत मुरूम उपसा करणाऱ्यांवर कारवाई करा म्हणून भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने दिनांक एकतीस जुलै रोजी दक्षिण तहसील कार्यालयात तक्रार दाखल करण्यात आला होता. परंतु आजपर्यंत या विषयावर कुठलेही कारवाई झाले नाही. म्हणून आज परत एकदा याच विषयावर स्मरणपत्राद्वारे दक्षिण तहसील कार्यालयाचे तहसीलदार यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली. त्यावेळी भ्रष्टाचार विरोधी मंचचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख, जिल्हा प्रचार व प्रसार प्रमुख बंदेनवाज शेख, अशफाक शेख उपस्थित होते.
नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी दक्षिण तहसील कार्यालय येथे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे एक स्मरणपत्र म्हणून या ठिकाणी आम्ही देण्यासाठी आलो होतो. त्या स्मरणपत्राचा विषय असा आहे की दक्षिण सोलापूर कुंभारी हद्दीतील अंबिका सहकारी गृहनिर्माण संस्था आशाराम बापू या परिसरमध्ये गट क्रमांक सहाशे त्रेपन्न ऑब्लिक दोन या ठिकाणी अनधिकृत मुरुम गेल्या अनेक दिवसापासून रात्री दहाच्या नंतर त्या ठिकाणी मुरुम माफियांची टोळी खूप मोठ्या पद्धतीने त्या ठिकाणी अनधिकृतपणे मुरुम उपसा करत आहे. गेल्या एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी याच विषयावर आम्ही मान्य तहसीलदार साहेब यांच्याकडे पत्र दिला होता, परंतु अद्यापही आजपर्यंत त्या मुरुम माफियावर कुठलीही कारवाई झाली नाही. म्हणून परत एकदा या ठिकाणी आज आम्ही स्मरणपत्र या ठिकाणी दिलेलं आहे. या स्मरणपत्रामध्ये आम्ही अशी मागणी केली आहे की जर चौदा ऑगस्ट पर्यंत या मुरुम माफियावर कारवाई झाली नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद पूनम गेट या ठिकाणी आम्ही या विषयावर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करणार आहे. हेच आम्ही मागणी या या ठिकाणी स्मरणपत्राद्वारे या ठिकाणी केलेली आहे. पंधरा ऑगस्ट रोजी त्या बेमुदत धरणे आंदोलनमध्ये आम्ही आमच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी जेवढे अनधिकृतपणे मुरुम माफिया आहे यांच्या गाड्याचे नंबर आणि फोटो त्या आंदोलनच्या बॅनरमध्ये घालून आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी बेमुदत धरणे आंदोलन या विषयावर सुरू करणार आहे. एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.